नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज खूप आनंदी आहे कारण Educate Bharat या चॅनलचे 20 लाख व्ह्यूज पूर्ण झालेले आहे आणि त्याचबरोबर या चॅनलचे 35,000 सबस्क्रायबर पण झालेले आहेत. मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आज एक नवीन विषय घेऊन मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. समाज कल्याण विभागाच्या SCHOLARSHIP साठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये ऑनलाईन SCHOLARSHIP चा अर्ज करत असताना नेमकी आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे हे आज आपण जाणून घेऊ. मी मोझिला ब्राउझर ओपन केलेला आहे आणि या ब्राउझर मध्ये आपल्याला प्री मॅट्रिक SCHOLARSHIP किंवा prematric.mahait.org type करायचं आहे किंवा आपण प्री मॅट्रिक SCHOLARSHIP टाईप केलं तरी आपल्या समोर अशा पद्धतीचा पेज पाहायला मिळेल आणि या पेज मध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपले सरकार महाडीबीटीचं हे पोर्टल आहे. राईट साइडला अप्लिकंट लॉग इन आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अप्लिकंट लॉग इन here या ठिकाणी आपल्याला user ID, password, captcha enter करून लॉग इन करायचं आहे. युजर आयडी चा जो फॉर्मॅट आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबतचा स्वतंत्र व्हिडिओ मी तयार केलेला आहे आणि त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल आणि पासवर्ड जर काम करत नसेल तर आपण फॉरगेट पासवर्डच्या माध्यमातून परत एकदा नवीन पासवर्ड तयार करू शकतो. तर फॉरगेट पासवर्ड वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचा एक पेज आपल्या समोर येईल ज्या ठिकाणी आपल्याला युजर आयडी एंटर करावा लागेल, सेंड OTP वर क्लिक करावं लागेल. मग एक OTP आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर येईल, तो OTP enter करून नवीन पासवर्ड आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यानंतर चेंज पासवर्ड वर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला नवीन पासवर्ड तयार होईल. आणि मग परत एकदा लॉग इन पेजला येऊन आपल्याला शाळेचं लॉग इन करायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण शाळेचं लॉग इन करूया. लॉग इन आयडी, पासवर्ड आणि कॅप्चा एंटर करून आपल्याला लॉग इन here वर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या शाळेचं लॉग इन होईल आणि डाव्या साईडला सर्व मेनू दिलेले आहे. ते सर्व मेनू मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी एक्सप्लेन केलेला आहे. आपण डॅशबोर्ड वर जाऊन आपल्या शाळेची पटसंख्या आणि किती अर्ज आपण केलेत, किती अर्ज पेंडिंग आहे ते संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. स्कूल प्रोफाईल वर जाऊन आपल्या शाळेची संपूर्ण प्रोफाईल आपल्याला बघता येईल. याबाबतचे ऑलरेडी 2 व्हिडिओ मी तयार केलेले आहेत, त्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पाहता येईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, माझी आपणास विनंती आहे की आपण Educate Bharat या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करावं. सबस्क्राईब करायला कोणताही खर्च येत नाही. बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. जर आपण बेल आयकन वर प्रेस केलं नाही तर मी अपलोड केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत डायरेक्ट पोहोचणार नाही आणि त्यामुळे बेल आयकनला प्रेस करणे आवश्यक आहे. व्हिडिओ जर आवडत असेल तर आपण व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि त्याचबरोबर आपण कॉमेंट पण करा.
जेणेकरून मला त्याची उत्तर देता येतील आणि आपल्या प्रश्नांची उत्तर पण सोडवल्या जातील. त्याच्यानंतर महत्वाचं जे काम आहे ते आहे स्टुडंट प्रोफाईल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्या वर्गाचा तो विद्यार्थी आहे तो वर्ग सिलेक्ट करायचा आहे, कास्ट सिलेक्ट करायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर अकॅडमिक इयर 2024-25 साठी आपण हा ऑनलाईन अर्ज करत आहोत आणि मग शो वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर SC कॅटेगरीचे चौथ्या वर्गाचे दोन विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचा सरळ आयडी पाहायला मिळेल, त्यांचं नाव पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर अपडेट आधार हा एक कॉलम आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण एका विद्यार्थ्याचा ऑनलाईन अर्ज करणार आहोत, त्यामुळे अपडेट आधारवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज येईल आणि या ठिकाणी आपल्याला दोन आधार व्हॅलिडेट करायचे आहेत किंवा व्हेरीफाय करायचे आहेत. पहिला आहे विद्यार्थ्यांचा आणि दुसरा आहे पालकांचा. मित्रांनो, MAHA DBT किंवा प्री मॅट्रिक SCHOLARSHIP साठी आपल्याला किमान दोन आधार कार्डची गरज आहे. पहिला आधार कार्ड विद्यार्थ्याचा असेल आणि दुसरा आधार कार्ड एकतर पॅरेंटचा म्हणजेच आई वडील किंवा गार्डियन यांचा असेल. सर्वात प्रथम आपल्याला विद्यार्थ्याचा आधार व्हॅलिडेट करायचा आहे आणि त्यासाठी मी स्टुडंट वर क्लिक करतो आहे आणि त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा आधार नंबर एंटर करून OTP वर क्लिक करायचा आहे. एक कन्सेंट फॉर्म या ठिकाणी येईल, ॲग्री वर आपल्याला क्लिक करायचा आहे, सेंड OTP वर क्लिक करायचा आहे. जो मोबाईल नंबर आधारशी लिंकअप आहे त्या नंबरवर हा OTP जाणार आहे. ओके वर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि खाली येऊन इथे OTP enter करायचा आहे, व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचा आहे आणि ओके वर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा आधार सक्सेसफुली अपडेट झाल्याचा मेसेज येईल. परत एकदा ओके वर क्लिक करायचा आहे. आता पुन्हा एकदा सेम पेज आपल्या समोर आलेला आहे. आता आपल्याला पॅरेंटचा आधार व्हॅलिडेट करायचा आहे, यावर क्लिक करायचा आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर परत ती स्क्रीन येईल. या ठिकाणी पॅरेंट्स वर क्लिक करायचं आहे. खाली तीन ऑप्शन्स ओपन होतील. यापैकी जो आधार आपल्याकडे अवेलेबल असेल किंवा जो आधार अपडेटेड असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि इथे आधार नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर OTP वर क्लिक करायचं आहे, कन्सेंट फॉर्म येईल, ॲग्री वर क्लिक करायचं आहे, सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. OTP send झालेला आहे. आता जो OTP येईल तो OTP या ठिकाणी एंटर करायचा आहे. व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचा आहे आणि ओके वर क्लिक केल्यानंतर हा आधार सुद्धा अपडेटेड झालेला आहे. ओके वर क्लिक करायचा आहे. परत सेम पेज आपल्या समोर येईल. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याच्या ऍक्शन टॅब मध्ये शो प्रोफाईल वर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्याची बेसिक इन्फॉर्मेशन आपल्या समोर येईल. या ठिकाणी प्रोफाईल कम्प्लीटनेस दिलेला आहे आणि जसजशी आपण माहिती भरत जाऊ तस तसा हा जो प्रोग्रेस आहे वाढत जाईल आणि हा प्रोग्रेस 100% झाल्यानंतर आपलं हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर आपल्याला स्कीमला जायचं आहे आणि SCHOLARSHIP साठी अप्लाय करायचं आहे. इथे बघा, विद्यार्थ्याची बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती एकदा आपल्याला बघून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पालकांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कास्ट कॅटेगरी दिलेली आहे, ती इन्फॉर्मेशन एकदा आपल्याला तपासून घ्यायची आहे. आणि या पेज पासून किंवा या टॅब पासून आपल्याला संपूर्ण माहिती भरत जायची आहे. कुटुंबाचं उत्पन्न एंटर करायचं आहे. त्यानंतर तो विद्यार्थी दिव्यांग आहे की नाही हे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तो विद्यार्थी बीपीएल आहे की नाही ते नमूद करायचं आहे. जर तो बीपीएल असेल तर यस वर क्लिक करायचं आहे, नसेल तर नो वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कुटुंबामध्ये एकूण किती मुलं आहेत ते नमूद करायचं आहे. इथे मुलांची संख्या एंटर करायची आहे. मोबाईल नंबर एंटर करून खाली सेव्ह वर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ती माहिती सेव्ह होईल. पुढे त्यानंतर या ठिकाणी ऍड्रेस एंटर करायचा आहे, स्टेट सिलेक्ट करायचा आहे, डिस्ट्रिक्ट, मग तालुका आणि गाव सिलेक्ट करायचा आहे, पिनकोड एंटर करून घ्यायचा आहे आणि सेव्ह वर क्लिक केल्यानंतर परत माहिती सेव्ह झाल्याचा मेसेज येईल. त्यानंतर या ठिकाणी वडील जिवंत आहेत की नाही हा प्रश्न विचारलेला आहे. जिवंत असतील तर यस वर, अदरवाईज नो वर क्लिक करायचा आहे. इथे मी यस वर क्लिक करतो आहे. वडिलांचं पूर्ण नाव मला लिहायचं आहे, ऑक्युपेशन नमूद करायचं आहे. त्यानंतर आईबद्दलची माहिती आपल्याला यस किंवा नो मध्ये दाखवायची आहे. इथे आईचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे, ऑक्युपेशन एंटर करायचं आहे आणि मग सेव्ह वर क्लिक करून ती माहिती सेव्ह करायची आहे. माहिती पूर्ण सेव्ह झालेली आहे. आता या ठिकाणी विद्यार्थ्याची मागील सत्राची एज्युकेशनल इन्फॉर्मेशन आपल्याला नमूद करायची आहे. शाळेचा UDISE code, state, district, taluka, school name नमूद करण्यात आलेला आहे. मागील सत्रामध्ये तो किती दिवस शाळेमध्ये हजर होता ते टक्केवारी नमूद करायची आहे. मागच्या परीक्षेमध्ये त्याचा गुणानुक्रम या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्याचबरोबर त्याला किती पर्सेंटेज मिळाले ते पर्सेंटेज नमूद करायचे आहे. त्यानंतर त्याचा प्रवेश केव्हा झाला ती डेट या ठिकाणी नमूद करायची आहे. त्याच्या शिक्षणामध्ये काही खंड पडला आहे का तो नमूद करायचा आहे. जर पडला असेल तर यस करायचा आहे, नसेल तर नो करून सेव्ह वर क्लिक करायचा आहे आणि मग ती माहिती सेव्ह होईल. त्यानंतर हा विद्यार्थी 24-25 मध्ये हॉस्टेलमध्ये राहतो का याबद्दलची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. याबाबतचा स्वतंत्र व्हिडिओ मी ऑलरेडी Educate Bharatच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ लांब होऊ नये म्हणून या ठिकाणी नो वर क्लिक करतो आहे, कारण हा विद्यार्थी हॉस्टेलवर नाही आहे. सेव्ह वर क्लिक करतो आहे. त्यानंतर ही पण माहिती सेव्ह होईल आणि आता जर बघाल त्याचा प्रोफाईल 100% कंप्लीट झालेला आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण स्क्रॉल करून पाहू शकता आणि त्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर तो बदल करू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला डाव्या साईडवर अप्लाय स्कीम या टॅबवर क्लिक करावं लागेल. इथे गेल्यानंतर आपल्याला वर्ग सिलेक्ट करायचा आहे, कास्ट आणि जेंडर सिलेक्ट करायचा आहे, शो वर क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर ज्या विद्यार्थ्याचा प्रोफाईल आता आपण अपडेट केलेला होता ती संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळेल. इथे शो वर क्लिक करून त्या विद्यार्थ्याचा प्रोफाईल चेक करू शकतो. परंतु मित्रांनो, आपल्याला त्या विद्यार्थ्याला नेमक्या कोणत्या SCHOLARSHIPचा बेनिफिट देता येईल हे बघायचं आहे. त्याला SCHOLARSHIP द्यायची आहे आणि म्हणून अप्लाय वर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर या विद्यार्थ्याला कोणतीही SCHOLARSHIP मिळणार नाही असं लिहून येत आहे. त्याचं काय कारण आहे हे आपल्याला व्ह्यू रिझन वर क्लिक करून बघावं लागेल. इथे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पहिली इन्स्ट्रक्शन आहे, जर शाळा सेल्फ फायनान्स असेल तर त्या शाळेतील मुलांना SCHOLARSHIPचा लाभ देता येणार नाही. त्याच्यानंतर पुन्हा दोन रिमार्क दिलेले आहेत, परंतु राईट साईडला जो इनइलिजिबल रिमार्क आहे तो आहे नॉन रेसिडेंट महाराष्ट्र. याचा अर्थ आपण माहिती भरताना काहीतरी चूक केलेली आहे, म्हणून आपल्याला हा जो मेसेज बॉक्स आहे याला क्लोज करायचा आहे. स्टुडंट प्रोफाईल वर जायचं आहे आणि इथे जाऊन त्या विद्यार्थ्याचा शो प्रोफाईल बघायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची इन्फॉर्मेशन ओपन होईल आणि इथे बघा, डोमिसाईल डिटेल मध्ये "Are you resident of Maharashtra?" इथे आपण नो केलेला आहे, ती चूक झालेली आहे. इथे यस वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली सेव्ह वर क्लिक करून ती इन्फॉर्मेशन सेव्ह करायची आहे. परत अप्लाय स्कीम वर जायचं आहे. वर्ग, कास्ट, जेंडर सिलेक्ट करून शो वर क्लिक करायचं आहे. अप्लाय वर क्लिक करायचं आहे. आता बघा, या विद्यार्थ्यासाठी दोन SCHOLARSHIP ओपन झालेल्या आहे. पहिली SCHOLARSHIP जी आहे ती आहे अनक्लीन हजार्डियस ऑक्युपेशन साठी आणि दुसरी SCHOLARSHIP आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. परंतु मित्रांनो, हा जो विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याचे जे पालक आहेत ते अनक्लीन व्यवसायात नाही आहेत आणि त्यामुळे स्टुडंट प्रोफाईल वर एकदा जावं लागेल. तिथे जाऊन पालकांची इन्फॉर्मेशन ओपन करून घ्यावी लागेल. मित्रांनो, फॉर्म भरताना काही चुका होऊ शकतात, फॉर्म भरताना काही अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणी जर आल्या तर आपल्याला नेमकं काय करावं लागेल, यासाठी मी काही चुका करून ठेवलेल्या आहेत आणि त्या चुका आपणास आता समजत आहेत. पहिली चूक आपणास मी दाखवलेली आहे. दुसरी चूक आता दाखवतो आहे की हे जे पालक आहेत हे पालक अनक्लीन व्यवसायात नाहीत तर ते लेबर व्यवसायात आहेत. आता ही माहिती एंटर केल्यावर आपल्याला सेव्ह करायचं आहे. परत एकदा आपल्याला अप्लाय स्कीम वर जायचं आहे आणि इथे गेल्यानंतर आपल्याला वर्ग, कास्ट, जेंडर सिलेक्ट करून शो वर क्लिक करायचं आहे, अप्लाय वर क्लिक करायचं आहे. आता बघा, या विद्यार्थ्याला एकच SCHOLARSHIP मिळालेली आहे आणि ती आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे tuition fee and examination fee for backward class student studying in high school आणि या विद्यार्थ्याला 1000 रुपयाची SCHOLARSHIP मिळणार आहे. इथे आपल्याला बीपीएल कार्ड हे सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. तो विद्यार्थी दारिद्र्य रेषेखाली असला पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला त्या विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ देता येईल. इथे मित्रांनो, आपल्याला या विद्यार्थ्यासाठी बीपीएल कार्ड अपलोड करावं लागेल आणि तो बीपीएल कार्ड जेपीजी किंवा पीडीएफ फॉर्म मध्ये अवेलेबल असणे आवश्यक आहे. ब्राउज वर मी क्लिक करतो आहे आणि त्यानंतर जो बीपीएल कार्ड आहे तो मी इथे अपलोड करतो आहे. फाईल अपलोडेड सक्सेसफुली आलेला आहे. प्रिव्ह्यू वर आपण क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू वर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळेल. मग आपल्याला त्याचा फोटो आणि त्याची इतर इन्फॉर्मेशन एकदा तपासून घ्यायची आहे. खाली यायचं आहे, इथे चेकबॉक्स वर क्लिक करायचं आहे, सबमिट वर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याचा SCHOLARSHIP चा अर्ज पूर्ण झालेला आहे. त्याला एक अप्लिकेशन नंबर पण मिळालेला आहे. ओके वर क्लिक करायचं आहे. परंतु मित्रांनो, इथे परत एकदा माझी आपणास विनंती आहे, Educate Bharat या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. मित्रांनो, तुमची प्रेरणा माझ्यासाठी आवश्यक आहे. ओके वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर परत एकदा आपण अप्लाय स्कीम पेज वर येऊ. या ठिकाणी आपण फॉर्म बघू शकता, अप्लिकेशनचं स्टॅटस बघू शकता, आपला प्रोफाईल बघू शकता.
तर इथे अप्लिकेशन स्टॅटस वर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला अप्लिकेशन आयडी पाहायला मिळेल, त्याचबरोबर किती SCHOLARSHIP मिळणार आहे ते पाहायला मिळेल आणि आपल्या अप्लिकेशनचा स्टॅटस सुद्धा या ठिकाणी पाहता येईल. आपलं अप्लिकेशन अप्रूव्ह झालं का की रिजेक्ट झालं किंवा ती SCHOLARSHIP आपल्याकडे पाठवल्या गेली, ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आणि त्याचबरोबर आपण तो जो फॉर्म आहे तो फॉर्म सुद्धा आपण डाउनलोड करू शकता. गो बॅक वर आपण क्लिक करू शकता आणि इथे आल्यानंतर आपण व्ह्यू फॉर्म वर जाऊ शकता. जो फॉर्म आपण भरलेला आहे त्या फॉर्मला आपण इथे डाउनलोड करू शकता, पीडीएफ मध्ये त्याला ठेवू शकता, त्याची प्रिंट करू शकता. मित्रांनो, माझी विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह नवीन वर्षात. तोपर्यंत सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.